नमस्कार मित्रसोनी, आजना अहिराणी बातम्या. अतिवृष्टीग्रस्त शेतकरीसले सरकारनी तातडीनी 2000 कोटीनी मदत जाहीर करी. आते कतारमा पण UPIद्वारे. नमस्कार मित्रसोनी, आजना अहिराणी बातम्या. अतिवृष्टीग्रस्त शेतकरीसले सरकारनी तातडीनी 2000 कोटीनी मदत जाहीर करी. आते कतारमा पण UPIद्वारे पेमेंट पर्यटकसले करता येई. रेल्वेना 10 लाखपेक्षा जास्त कर्मचारीले सरकारनी 78 दिनना पगार बोनस म्हणीसन सरकार देवावशे. CBSEनी परीक्षा 17 फेब्रुवारीपासून सुरू व्हावशे. 17 फेब्रुवारी ते 6 मार्चपर्यंत परीक्षा चाली. CBSEना 10वी 12वीना पेपर या फेब्रुवारीमा सुरू व्हावशेतस. वायुदलमा तब्बल 62 वर्षे सेवा देवानंतर मिग-21 विमान कालदिन सेवानिवृत्त व्हवावशे. बांगलादेशले पराभूत करीसन भारतनी अंतिम फेरीमा स्थान प्राप्त कर. वैद्यकीय शिक्षणना 10,000 जागा वाढावशेतस. पुढील बातमी विद्यार्थ्यांसाठी, वैद्यकीय शिक्षणना 10,000 जागा वाढावशेतस. भारतना पहिला AI equity fund launch होईना. NIOSना 10वी 12वीना परीक्षा 14 ऑक्टोबरपासून सुरू व्हावशेतस. चुनाव आयोगनी ई-सत्यापन प्रणाली सुरू करी. राज्यसभाना चार जागासाठी 24 ऑक्टोबर रोजी मतदान व्हवावशे. नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशननी एक चांगली स्कीम आणेल शे मित्रसोनी. आते UPIद्वारे पण EMIना हप्ता भरता येतीन बर का. डिजिटल क्षेत्रमा आई दुसरं पाऊल UPIनी सुरू करेल शे. इंडियन आर्मीमा 225 जागासनी भरती व्हवावशे. 3 ऑक्टोबरपर्यंत फॉर्म भरता येई बरं का. अर्ज करानी शेवटली तारीख लक्षात ठेवा, 3 ऑक्टोबर. इंडियन आर्मीमा 225 जागासनी भरती शे. इंडियन बँकमा 171 पदसनी भरती शे. 13 ऑक्टोबरपर्यंत फॉर्म भरता येई. पंजाब आणि सिंध बँकमा पण 190 मॅनेजरना पदे शेतस मित्रसोनी, तुम्ही अप्लाय करू शकतस. आणि 5000 कॉन्स्टेबलनी भरती स्टाफ सिलेक्शन कमिशनमा बी सध्या सुरू आहे, तुम्ही त्यासाठी अप्लाय करू शकतस. मित्रसोनी, दखा एक चांगला चांगला बातम्या तुमच्यासाठी येल शेतस. आणि आजना ज्या बातम्या शेतस, सगळ्यात जास्त महत्वानी माहिती आहे का आज. सगळ्यात जास्त UPIद्वारे पेमेंटना भारत पहिला नंबर आहे बरं का पुरा विश्व.